चिंता करू नका, महाविकास आघाडीचं ठरलं आहे आणि आपलंच तिकीट फायनल झालं आहे. मी निवडणूक लढणार आणि जिंकणारच आहे. सर्वांनी नव्या जोमानं प्रचाराच्या कामाला लागा, असे आवाहन माजी आमदार के. पी. पाटील यांनी केलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी भुदरगड तालुक्यात प्रचाराच्या आणि आरोपांच्या फेरी झडू लागल्या असून माजी आमदार के. पी. पाटील यांनी प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण केला आहे. भुदरगड तालुक्यातील तिरवडे येथे माजी आमदार के. पी. पाटील यांच्या गटाचा व त्यांच्या कार्यकर्त्यांचा जनसंवाद मेळावा झाला. यावेळी के. पी. पाटील यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेतला. के. पी. पाटील यांनी राधानगरी भुदरगड मतदारसंघात प्रचाराची सुरुवात केली आहे. प्रमुख ठिकाणी सभांचे आयोजन करून ही सुरुवात केली. त्यांनी स्थानिक समस्यांवर चर्चा करत विकास कामांचे दाखले देत मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. यावेळी बोलताना के. पी. पाटील म्हणाले.
तुम्हाला आणि आम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक हातात घेऊन काम करावं लागणार आहे. स्वाभिमानाची लढाई आपल्याला करायला लागणार आहे. ते कुणाच्या वचनी लागेल? भारतीय जनता पक्ष. त्यावर अजून बोलायला मला तासभर लागेल, कारण विलासराव म्हणले तुम्हाला मर्यादित वेळ आहे 25 मिनिटं. तिसऱ्या वेळेला सत्ता मिळाली मोदींना, पण सारं विसरलं आणि या देशातल्या सगळ्या सार्वजनिक व्यवस्था ज्या होत्या त्या सार्वजनिक व्यवस्थाच विक्रीला काढले. अदानी अंबानींना विमानतळ दिले, या देशातली बंदरं दिली, या देशातली रेल्वे दिली. देश कुठं चाललाय बघा. त्या पंक्तीला 40 आमदार, 50 खोके आणि एकदम ओके होऊन तिकडे गेले. आणि म्हणून या गद्दाराला एकदा धडा शिकवण्यासाठी तमाम भुदरगड तालुक्यातली जनता नव्या जोमाना नव्या ताकदीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. त्यांचं तिकडं फायनल झालंय, अजून आपलं फायनल व्हायला वेळ आहे. रोज तुम्ही टीव्ही बघता, मी त्यावर अधिक काय बोलणार नाही, पण होणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
धनाजीराव देसाई म्हणाले.
आपल्याला माहिती आहे की 2004 पासून आपण 4 निवडणूक लढवल्या.
या चार निवडणुकीमध्ये आपण सर्वजण के. पी. पाटील साहेब यांच्या बरोबर आहोत. यामध्ये दोन निवडणुकामध्ये आपला विजय झाला आणि गेल्या दोन निवडणुकामध्ये आपला पराभव झाला. 2014चा जो पराभव होता तो खरोखरच आपल्या जिव्हारी लागण्यासारखा पराभव होता, कारण मोठ्या मताधिक्यानं आपण हरलो. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये आपण बऱ्यापैकी लढत दिली आणि आपल्याला माहिती आहे की निश्चितपणानं हा विजय आपला होणार असं वाटत असताना आपल्या हातातून ती निवडणूक सुटली आणि आपण पुन्हा पराभूत झालो. गेल्या चार निवडणुकामध्ये आम्ही सर्वच मंडळी के. पी. पाटील साहेब यांच्या बरोबर आहोत आणि 2-2.5 वर्षांपूर्वी आपल्याला माहिती आहे की कडगावमध्ये आपण एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेब कॅबिनेट मंत्री आणि जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये आपण जयंत पाटलांना सांगितलं की 2024ला तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही हे काम फत्ते करतो. आणि त्यानंतर मुश्रीफ साहेब त्या मीटिंगमध्ये कॅबिनेट मंत्री होते म्हणून आम्ही राज्यमंत्रीपद आम्हाला द्यावं अशा पद्धतीची आपण मागणी केली आणि निश्चितपणानं उद्याच्या निवडणुकीमध्ये हे काम आपल्या सर्वांना करून दाखवायचं आहे. या ठिकाणी गावापर्यंत आपण सर्वजण पोचतो, पण आताची निवडणूक फक्त पुढाऱ्यापर्यंत पोचून त्यांनी सांगायचं आणि मतं करायची अशी राहिलेली नाही. तरी विलासरावने सांगितलं की आपल्याला या निवडणुकीमध्ये अगदी ग्राउंड लेवलपर्यंत म्हणजे तळातल्या पातळीपर्यंत काम केलं पाहिजे आणि हे काम केल्यानंतर निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये फारसा विजय अवघड आहे असं मला वाटत नाही.
मुबारक शेख म्हणाले,
आज आपण इथं जे आलोय ते फक्त आणि फक्त हे निश्चय करून आलेलो आहोत. सर्वांच्या मनातला जो उमेदवार आहे ते केपी साहेबांना आमदार करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. हे सर्व गोष्ट सर्वांनी घराकडे घेऊन जायची आहे. आपण ज्या वेळेला जाणार फक्त प्रमुख कार्यकर्त्यांचा आपण इथं कार्यक्रम मेळावा घेतलेला आहे. प्रमुख कार्यकर्ते या आणि तरुण माणसं या. चुकून आपण थोडीशी म्हातारी आलेलो आहोत, 65च्या वरची 60च्या वरची, पण तरुण जे आहात ते तरुणांनी कालच्या लोकसभेत काय घडवलं आणि काय केलं ते तरुणांना माहिती आहे, तरुणांनी सगळं केलेलं आहे. आणि तरुण ज्या वेळेला विचार करतात की आपल्याला बदल हा करायचाच आहे तर बदल होतोच होतो. मग सर्व तरुणांनी आणि सर्व वरिष्ठांनी ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याकडे जायचं आहे आणि या मेळाव्याचं एक हे उद्दिष्ट म्हणून घेऊन जायचं आहे घराकडं की केपी साहेबांना आमदार करायचं आहे. आता केपी साहेब आमदार का पाहिजे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 10 वर्ष आपलं काय हाल झाले, 10 वर्ष आपल्याला काय काय भोगावं लागलं, काय काय सोसावं लागलं ते सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आणि 10 वर्षाचं जर आपल्याला कुठेतरी हे पलटी करायचं असेल तर केपी साहेबांना निवडून देणं हे गरजेचं आहे. आणि साहेब एक महत्वाची गोष्ट सांगतो, योग कसा काय आला माहिती नाही, मला पण काय कळत नाही, ते त्यांचे आमदार बोलायला लागल्यात, एका विशिष्ट समाजाला धरून त्यांचे आमदार असे बोलायला लागल्यात, त्याचा फायदा तुम्हाला कितीतरी पटीने होणार आहे याचं मी काय आज कधी तुम्हाला सांगू शकत नाही, कितीतरी पटीने होणार आहे आणि ते निश्चित होणार आहे.
RS Kamble म्हणाले.
आणि असं असताना पुरोगामी विचाराचा एक माणूस या नात्यानं गेली 30 वर्षे आम्ही आदरणीय केपी साहेबांच्या बरोबर रिपब्लिकन पक्षाचे सर्व टीम काम करते. आणि हे करत असताना साहेबांना माहिती आहे की आम्ही अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी तुमच्याबरोबर काम करत आहे, परंतु काही ठिकाणी न कळत या चळवळीतल्या माणसांना तुमच्याकडून, तुमच्या कार्यकर्त्यांच्याकडून दाबलं गेलं आहे जात होतं. त्या पद्धतीच्या मुळे काही आमच्यातील काही मंडळी नर्वस आहे, परंतु जरी काही असलं तरी होऊ घातलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चितपणानं मी आणि आमचे कार्यकर्ते निश्चितपणानं केपी साहेबांना मदत करणार आहोत आणि त्यांचा जो पाठीमागच्या काळात त्यांचा पराजय झाला तो या ठिकाणी निश्चितपणाने भरून काढणार आहे. परंतु केपी साहेबांना माझी एक विनंती आहे, म्हणजे ज्याप्रमाणे साहेब भजनात एकी आणि भोजनात भिकी अशा पद्धतीची वागणूक आम्हाला मिळू नये एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.
News Marathi 24 Kolhapur.
करा उन्हाळा गोकुळ सोबत.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.